सर, खूप आभार. कमलेश सर, मी आपल्याला विनंती करते की आपण स्थानापन्न व्हावं. आबिटकर सर, पंचायत समिती ते उत्कृष्ट संसदपटू, तसंच राधानगरीत आमदारकीची हॅट्रिक ते कॅबिनेट मंत्रीपद असा आपला राजकीय प्रवास अगदी झंझावाती झालेलाच आहे. आता या परिषदेमध्ये आपण आम्हाला महाराष्ट्रातील आरोग्य स्थितीबाबत मार्गदर्शन करावं. आपल्याशी संवाद साधतील माझे वरिष्ठ सहकारी संदीप देसाई.
नमस्कार, झी चोवीस तास आरोग्य परिषद दोन हजार पंचवीस या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या सगळ्यामध्ये आपण बघितलं, मान्यवरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आरोग्य क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी, जे महाराष्ट्रभर देशभर नावाजलेली नावं आहेत, या सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. कशा पद्धतीनं डिजिटलायझेशन झाल्यानंतर आजारांचे वेगळे वेगळे स्वरूप झालेले आहेत, या सगळ्याबद्दल जाणून घेतलंय. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि राज्याचे आरोग्यमंत्री, शिवसेनेचे वरिष्ठ नेते माननीय Prakash Abitkar सर आपल्यासोबत आहेत. आबिटकर साहेब, या परिषदेमध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यात पहिली सुरुवात करणार, आता पुढच्या महिन्यात साधारणतः एक पंधरा वीस दिवसांनी एक वर्ष पूर्ण होईल तुम्ही आरोग्य विभागाचा कार्यभार स्वीकारलात. ग्रामीण महाराष्ट्रातले आरोग्याचे प्रश्न, शहरातले आरोग्याचे प्रश्न वेगवेगळे आहेत. या सगळ्यामध्ये वर्षभरामध्ये आरोग्य खात्याचा कार्यभार घेतल्यानंतर काय नेमक्या आव्हानांचा सामना करावा लागला आपल्याला?
पहिल्यांदा आपला झी चोवीस तास मनापासून आभार, आणि ते आभार मानत असताना एक वर्षपूर्ती होईल आमच्या आरोग्य विभागातल्या नवीन घेतलेल्या कार्यभाराला. आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगायला मला खूप अभिमान वाटतोय, आनंद वाटतोय की पहिल्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीनं सार्वजनिक आरोग्य विभागाकडे नकारात्मक दृष्टिकोनातून सगळेच लोक बघायचे, एक वर्षामध्ये आम्ही काय मिळवलं असेल तर आपल्याकडे सगळेच लोक समाजातले सगळे सकारात्मक पद्धतीने बघायला लागले. एकूण कामकाजामध्ये महाराष्ट्राच्या साडेबारा कोटी तेरा कोटी जनतेच्या सगळ्या सार्वजनिक आरोग्याची संपूर्ण जबाबदारी ज्यावेळेला आमच्या विभागाकडे आहे, अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना आहेत. त्या योजनांच्या माध्यमातून सगळ्या सर्व नागरिकांना, म्हणजे अगदी मी नेहमी भाषणामध्ये सुद्धा सांगत असतो की आईच्या पोटात असणाऱ्या बाळापासून त्याची आणि त्या आईची काळजी घेण्यापासून ते शेवटचे श्वास संपेपर्यंत किंवा श्वास थांबेपर्यंत सुद्धा सगळी काळजी काळजी घेणारा जर कुठला विभाग असेल तर तो आमचा सार्वजनिक आरोग्य विभाग. फक्त झालंय असं की या सगळ्या योजना, या सगळ्या कामकाजाची गतिमानता, प्रभावीपणानं त्याची अंमलबजावणी आणि या सगळ्यांच्या माध्यमातून जर काय आम्ही काम केलं तर त्याचा निश्चितपणानं उपयोग चांगला होतो आहे. आणि मला असं वाटतं की वर्षभरामध्ये आमच्या सगळ्या योजनांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या अवेअरनेस कॅम्पेनिंगच्या माध्यमातून, अगदी कॅन्सरपासून ते टी बी असेल, लेप्रसी असेल, या सगळ्या मोहिमांमध्ये खूप प्रभावी काम केल्यामुळं एक अतिशय चांगल्या पद्धतीची सकारात्मक ऊर्जा महाराष्ट्राच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून संपूर्ण आपल्या नागरिकांच्यामध्ये आलेली आहे.
अगदी या सगळ्यामध्ये आता तुम्ही सांगितलं की वेगवेगळ्या योजना आहेत, पण योजनांच्या बाबतीमध्ये आपण बघितलं तर पॅकेजेस कमी पडायला लागलेली आहेत. काही रुग्णांना सरकारच्या निधी व्यतिरिक्त त्यांना पैसे भरावे लागतात हॉस्पिटलकडे. या पॅकेजेसच्या बाबतीमध्ये राज्य सरकार काही गांभीर्यानं विचार करणार आहे?
नाही, आपण पंधरा दिवसांपूर्वी किंवा एक महिन्यापूर्वी पूर्वीची बातमी बघितली असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आम्ही जे सातत्याने मी ज्या वेळेला मंत्री झालो त्यावेळेला जे काही अजेंड्यावरचे काही प्रोग्राम होते त्यातला एक महत्त्वाचा प्रोग्राम होता आणि तो म्हणजे आत्ताची जी काही महात्मा फुले आरोग्य योजना आहे त्याची पॅकेज पॅकेजेस वाढवणं. कारण आज जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं महात्मा फुले आरोग्य योजना ही अतिशय प्रभावीपणानं काम करते, परंतु प्रभावीपणानं काम करत असताना सुद्धा अनेक डॉक्टर्सची तक्रार असायची की आम्हाला हे परवडत नाही, आम्हाला हे पॅकेज कमी पडतं आहे वगैरे वगैरे अशा सगळ्या तक्रार असायच्या. आमचा पहिला आग्रह असा असायचा की लोकांना योग्य पद्धतीच्या आणि कोणत्याही एक रुपयेही न देता सरकारच्या वतीनं हे सगळ्या सेवा मोफत दिल्या पाहिजेत आणि अशा वेळेला जर पैसे घेतले तर ते आमच्यासाठी निश्चितपणे चुकीचं आहे. या सगळ्या गोष्टींसाठी गेल्या सहा महिने वर्षभरामध्ये आम्ही जे काही प्रयत्न केले त्या सगळ्या प्रयत्नानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाली आणि ती सगळी म्हणजे आता त्या पॅकेजेसमध्ये खूप चांगल्या पद्धतीची वाढ केली. विशेषतः आजपर्यंत आम्ही जे काही बाराशे साडेबाराशे आजार होते त्याच्याऐवजी तेवीसशे नव्याण्णवपर्यंत आम्ही आजार नेले, म्हणजे आता दुप्पट आजार झाले, एक हजार एक आजारसुद्धा त्याच्यामध्ये वाढवले, पॅकेजेसमध्ये वाढ केली आणि महाराष्ट्रातल्या सर्व आज तरी साधारणतः चार ते पा साडेचार पाच हजार हॉस्पिटल्स आमच्याकडे एम्पॅनल आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून मोफत उपचार आपण सगळीकडे देतोय. खूप महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीची योजना झाली. या योजनेमध्ये परत आणखीन दुसरी आम्ही भूमिका घेतली की जी खूप महत्त्वाची आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या आजारांना पाच लाखाची आमची कॅप आहे आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये सुद्धा त्याच्यापेक्षा आणखीन पाच लाख रुपये आम्ही सिनियर सिटीजनसाठी देतोय. पण त्याच्यानंतर सुद्धा अनेक असे आजार आहेत की ज्या आजारांचा खर्च सामान्य नागरिकांना परवडत नाही आणि त्यासाठी आम्ही आमच्या या योजनेमधून वीस टक्के रक्कम जी आहे त्या इन्सेंटिव्हमधल्या रकमेमधून आम्ही एका बाजूला सगळ्या पद्धतीचे ऑपरेशन की जे नऊ लाख, दहा लाख, बारा लाख, पंधरा लाख, अगदी बावीस लाखापर्यंतचे सुद्धा सगळ्या आजारांसाठी राखून ठेवलेत की ज्याचा उपयोग सामान्य नागरिकांना होणार आहे. अशा अनेक योजना की ज्या शासनाच्या माध्यमातून लोकांना देणं गरजेचं होतं त्या सगळ्या योजना अतिशय प्रभावीपणाने आपण राबवतो आता.
अगदी आता रागिनी मॅडमनी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं आता काही यंत्रणा वाढवायला लागतील. गॅजेटच्या वापरामुळे मोठ्या प्रमाणावर आता वेगवेगळे आजार वाढले, डोळ्यांना आजार वाढले, त्याबद्दल काय विचार आहे काय आरोग्य खात्याचा?
आरोग्य खात्याचं कामच असं आहे की कामच काम आहे आणि बरेच विचार करावे लागतील. प्रश्न असा असतो की आपण कोविड बघितला, कोविडच्या अगोदरसुद्धा पूर्वीच्या काळात आम्ही ज्यावेळेला लहान होतो किंबहुना आपण खूपच म्हणजे मागच्या तीन पिढ्यापूर्वीसुद्धा प्लेगची साथीच्याबद्दल सुद्धा लोक बोलायचे. अशा सगळ्या एपिडेमिकमध्ये सुद्धा ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे ते असेल. आता एक एकापेक्षा एक नवनवीन आजार येत आहेत, आपल्या सगळ्यांना या सगळ्यावरती सुद्धा सातत्यानं काम करणं अपेक्षित आहे. आज टी बी, कॅन्सर ज्या पद्धतीने लेप्रसीचं काम आपण करतोय त्याच्या पलीकडे सुद्धा भविष्यकाळामध्ये अजूनही काम करायला पाहिजे. तर आता अलीकडच्या काळामध्ये दुसरा एक नवीन आपल्या सगळ्यांना दिसतोय. ह्या सगळ्या बदलत्या लाईफस्टाईलमुळं आपल्याला हायपरटेन्शन आणि डायबेटिक पेशंट अलीकडे इतके वाढायला लागलेत. खरं तर हे आमच्या सगळ्यांच्यासाठीचा एक चॅलेंजिंग जॉब आहे. आता त्याच्यापेक्षा आणखीन गमतीचा भाग आहे, लहान मुलांमध्ये असणारा जो काही लठ्ठपणा आहे, खरं तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं अशा अनेक गोष्टींना आम्हाला सामना करणं अपेक्षित आहे. मला असं वाटतं त्याच्यासाठी खूप यंत्रणा आम्हाला सक्षम करावी लागेल. एक साचेबद्ध पद्धतीचं यापूर्वीचं काम आम्ही करत होतो आणि मला असं वाटतं की अशा साचेबद्ध पद्धतीने जाऊन चालणार नाही. साचेबद्ध पद्धतीचं म्हणजे काय, प्रायव्हेट प्रॅक्टिशनर करणारे काम असतील ते त्यांचं काम करतायत आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पार्टवरती आमची जी काही यंत्रणा आहे ती त्यांचं काम करते, असं होऊन चालणार नाही. ह्या सगळ्यांवरती अजून चांगल्या पद्धतीचं मॉनिटरिंग करणं आणि लोकांना राईट अशा पद्धतीचा गायडन्ससुद्धा करणं गरजेचं आहे. मला सांगायला खूप आनंद वाटतोय की पूर्वीच्या काळामध्ये एड्सबद्दलची जी काही भीती होती ती एड्सची भीती इतकी होती की दहा पंधरा वीस वर्षांपूर्वी अशी परिस्थिती होती की एड्स झालेल्या माणसाला लोक वाडीत टाकायचे. वीस पंचवीस वर्षांपूर्वीची मे बी अशी परिस्थिती असेल, पण आता देशात सर्वोत्कृष्ट काम महाराष्ट्राचं झालं आहे. संपूर्ण एड्सचं उच्चाटन करण्यामध्ये आपण सगळेजण प्रभावीपणे निघालो आहे. कुठल्याही गोष्टीला टार्गेट ठरवलं आणि प्लॅनिंग करून आपण प्रॉपर काम करायला लागलो तर ह्या सगळ्या आजारांबद्दल सुद्धा याच पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतोय. आणि मला असं वाटतं की हेच काम आणि हेच उद्दिष्ट ठेवून आम्ही सगळेजण पुढच्या टप्प्यामध्ये सुद्धा काम करतोय.
अगदी तुम्ही आरोग्यमंत्री झाल्यानंतर एक तुमचं स्टेटमेंट आलं होतं किंवा त्या पद्धतीनं तुम्ही आदेश दिलेले होते की स्वतंत्र आरोग्य धोरण राज्याचं तयार केलं जाईल आणि तुमच्या तोंडात एक आरोग्य पर्यटन हा विषय थोडंसं समजावून सांगा की नेमकी काय संकल्पना मांडली होती आरोग्यमंत्र्यांनी.
खरं तर दोन गोष्टींबद्दल आपण खूप अगदी जबाबदारीने बघायला पाहिजे. महाराष्ट्र राज्य हे देशातलं एक सर्वात मोठं राज्य आहे. उत्तर प्रदेशनंतर ज्याचा उल्लेख घ्यावा लागेल अशा पद्धतीचं महाराष्ट्राचं आपलं एकूण संपूर्ण देशभरामध्ये ओळख आहे. परंतु राज्याचं स्वतंत्र आरोग्याचं धोरण नाही. नॅशनल हेल्थ पॉलिसी ज्या पद्धतीची आहे तशीच राज्याच्या आरोग्य धोरणाबद्दल सुद्धा आम्ही काम केलं आणि ते पुढच्या अधिवेशनामध्ये आम्ही ते प्रेझेंट करतोय. आणि त्याच्याबरोबर आम्ही मेडिकल व्हॅल्यू टुरिझम, आरोग्य पर्यटन ज्याला म्हणतोय, ती सुद्धा योजना आम्ही करतोय. आपण जर बघितलं तर तामिळनाडूमध्ये आजसुद्धा पुण्यातील, मुंबईतील, नागपुरातील सगळे नामवंत डॉक्टर्स तामिळनाडूमध्ये फ्लाईटने जात आहेत आणि ऑपरेशन्स करून येत आहेत. आज तामिळनाडू तामिळनाडूमधल्या एकूण सगळ्या कामकाजामध्ये बाहेरून परदेशातून आलेले जे काही सगळे रुग्ण आहेत की ज्याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीच्या सर्व्हिसेस त्यांना मिळतात आणि माफक मिळतात म्हणून ते आपल्याकडे येत आहेत आणि त्या निमित्तानं तिथली इकॉनॉमी डेव्हलप होते. आता तामिळनाडूमध्ये आमचे सगळे एक्सपर्ट जात असतील तर मेडिकल व्हॅल्यू टुरिझम हा महाराष्ट्रासाठी खूप मोठा भविष्यकाळामधला एक चांगला व्यवसाय आहे आणि त्याचबरोबर या कामाच्या माध्यमातून आमच्या सगळ्या एक्सपर्टीला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होणार आहे. त्याच बेसवरती हे काम आम्ही सुरू करतोय आणि मला खात्री आहे की महाराष्ट्राची नवीन ओळख होण्यामध्ये सुद्धा हे मेडिकल व्हॅल्यू टुरिझम खूप उपयुक्त ठरणार आहे. कन्सेप्ट नवीन आहे, पण मला मी तुम्हाला सांगतो की याच्या माध्यमातून आपल्या ह्या नवीन इंडस्ट्रीची नवीन ओळखसुद्धा आपल्या सगळ्यांच्यासाठी, महाराष्ट्राच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे.
अगदी आपण आतापर्यंत कृषी पर्यटन, वेगवेगळे पर्यटन ऐकले होते, आरोग्य पर्यटन हा एक विषय तुम्ही आता मांडला, पण या सगळ्यामध्ये अजून बघितलं तर ग्रामीण महाराष्ट्रातली जी परिस्थिती आहे किंवा आरोग्य यंत्रणा, जी सार्वजनिक आरोग्य यंत्रणा आपण म्हणतोय, डॉक्टर्सची कमतरता आहे, मेडिकल स्टाफची कमतरता आहे. आपण जर आकडेवारी बघितली तर साधारणतः राज्यभरामध्ये बावीस टक्के डॉक्टर कमी आहेत, तीस ते पस्तीस टक्के मेडिकल स्टाफ कमी आहे. या सगळ्यामध्ये अगोदर ही यंत्रणा सुरळीत करून मग आपण त्याकडे वळायला पाहिजे असं वाटत नाही आपल्याला?
नाही, मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी पॅरलल आपण बघत गेलो तर बरं होणार आहे. बऱ्याच वेळा असं होत असते की काही गोष्टींच्या उणीवा आहेत म्हणून आपण काही करायचंच नाही असं म्हटलं तर ते चुकीच होईल. मी आपल्याला सांगतो की आपल्या सगळ्यांच्यासाठीची अडचण जी होती ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर्स ग्रामीण भागात जात नाहीत. आणि ग्रामीण भागात का जात नाहीत तर त्यांना शहरात असलेल्या सगळ्या सुविधा मिळतील, त्यांच्या दृष्टिकोनातून ज्या आवश्यक आहेत त्या सगळ्या उपलब्ध तिथं होत आहेत, या सगळ्या गोष्टी होत्या. आता आदरणीय नरेंद्र मोदीजींचा आभार मानायला पाहिजे की ज्या पद्धतीच्या मेडिकल कॉलेजची संख्या वाढवली त्यामुळे भविष्यकाळात डॉक्टर खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला उपलब्ध होतील.
नाही, पण ते ग्रामीण भागात काम करतील का?
मागच्या मी त्याच्या पुढे येतो ना, मी मी आपल्याला सांगतो की यापूर्वीची आणि आत्ताची परिस्थिती बदलली. मागच्या वेळेला जी आम्ही भरती केली त्याच्यामध्ये साधारणतः चौदाशे लोकांची डॉक्टरांची भरती केली, खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स मिळाला. आत्तासुद्धा उद्या आमची जाहिरात निघालेली आहे, साधारणतः दोन हजार डॉक्टरांची भरती आम्ही करतोय, खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय की या रिस्पॉन्सच्या माध्यमातून आता नवीन मुलं जी आहेत वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे सगळे चांगले डॉक्टरसुद्धा आता त्या त्या ठिकाणी जायला तयार होत आहेत. पार्ट सेकंड असा आहे, बऱ्याच वेळा असं होतं की या सगळ्या ग्रामीण भागात काम करणाऱ्या डॉक्टर्ससाठी सुद्धा आम्ही काही इन्सेंटिव्ह देणं अपेक्षित आहे आणि मग त्यासाठी सुद्धा आम्ही जे ग्रामीण भागात, डोंगराळ भागात, आदिवासी भागात जे काम करतील त्या सगळ्यांसाठी सुद्धा इन्सेंटिव्ह देतोय, अधिकाधिक चांगल्या पद्धतीचे पगार देतोय की ज्याच्यामुळं ते जरी ग्रामीण भागात जात असतील तरी सुद्धा त्यांना त्याचा फायदा होईल. त्यामुळे साहजिकच अशा सगळ्या गोष्टींचा फायदा निश्चित होईल आणि आता असणारी उपलब्धता आणि त्या उपलब्धतेबरोबर या वेगवेगळ्या पद्धतीच्या आम्ही सगळ्यात देत असणाऱ्या त्यांना सुविधा याचा फायदा निश्चितपणे होणार आहे. हा भाग एक झाला. आता भाग दुसरा असा आहे की याच्याबरोबर जी काय बाकीची मॅनपॉवर कमी असंही आपण म्हणताय. खरं तर मी आपल्याला मला सांगायला खूप आनंद होतोय, महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असताना एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता की एन एच एममध्ये काम करणारे जे काही कंत्राटी कर्मचारी होते त्या सगळ्या दहा हजार कर्मचाऱ्यांना परमनंट करण्याबद्दलचा त्यांनी जी आर काढला होता. आणि आताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि शिंदे साहेबांनी कालच्या कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता दिली. साधारणतः दहा हजार कंत्राटी कर्मचारी जे काम करतात त्यांना परमनंट करण्याचा परवाच कॅबिनेटच्या बैठकीत निर्णय झाला. हे लोक आधीपासून काम करतायत, फक्त रिक्त पदं जी दिसतायत म्हणतायत ती सगळीच्या सगळी मर्ज होतील आणि त्याचा फायदा होईल. त्यामुळं मॅनपॉवर आहे ती आता परमनंट करतोय, त्यामुळे आता तिथं मॅनपॉवरची अडचण नाही. डॉक्टर्सची भरती खूप चांगल्या पद्धतीने आम्ही करतोय, त्याचा एक अतिशय चांगला डॅशबोर्ड करतोय, कुठेही रिक्त डॉक्टर असणार नाही. आता हे थोडंसं विधान धाडसाचं होईल, पण करायला गेलं तर अशक्य काहीच नाही आणि मला असं वाटतं की तसंच आम्ही काम करतोय, त्याचा रिझल्ट आपल्याला मिळेल की भविष्यकाळामध्ये डॉक्टर्सची कमी पडणार नाही. उलटं डॉक्टर्सना सांगावं म्हणावं लागेल की मी येणार आहे, मला जरा संधी द्या, असं काम आपण करतोय.
अगदी. आणि ते सगळे भरणारे डॉक्टर आरोग्य म्हणजे ग्रामीण भागात सुद्धा काम करायला तयार होतील इन्सेंटिव्ह दिल्यानंतर, अशी अपेक्षा तुम्ही व्यक्त केली. या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर अनेक वेळेला बातम्या येत असतात की सरकारी रुग्णालयांमधला औषध साठा संपला, रुग्णांना बाहेरून औषध आणायला लागतं, मग गोरगरीब रुग्णांची या ठिकाणी औषध होत म्हणजे अडचण होते या सगळ्यामध्ये. तर औषध पुरवठा जो वारं वारंवार होत नसला तरी बऱ्याच वेळेला अशा प्रकारच्या बातम्या समोर येत असतात, त्यावर काय कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला आरोग्य खात्यानं?
खरं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या नागरिकांना सुद्धा सांगू इच्छितोय, बऱ्याच वेळा असं होत असते की काही गोष्टी अशा असतात की ज्या गोष्टींबद्दल सकारात्मक पद्धतीनं सुद्धा आम्ही सगळ्यांनी मांडलं पाहिजे. मी मगाशी आपल्याला सांगितलं की पोटात असणाऱ्या आईच्या पोटात असणाऱ्या बाळापासून शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ज्यावेळेला ही सगळी काळजी घेतोय, दुर्दैवाने हे सगळ्या कधी आम्ही प्रभावीपणानं पॉझिटिव्ह बाजू आमच्या मांडल्याच नाहीत. परंतु एखाद्या ठिकाणी कुठंतरी एखाद्या धनगरवाड्यावर, आदिवासी पाड्यावर एखादी दुर्दैवाची घटना घडते, लगेच कमलेश सर असं छापतात, आता सगळ्या महाराष्ट्रात गोंधळ सुरू आहे, आरोग्य व्यवस्थेचं काय चाललंय. ह्या सगळ्या घटना पाच टक्के आहेत. पंच्याण्णव टक्के आमच्या योजना इतक्या चांगल्या आहेत की ज्या आम्ही कधी प्रभावीपणानं मांडल्याच नाहीत. आमच्या योजना इतक्या चांगल्या आहेत, आमचं काम इतकं चांगलं आहे, आमचं डेडिकेशन इतकं चांगलं आहे. फक्त एकदा आठवा, एकदा फक्त आपण सगळ्यांनी आठवा की कोरोनाचा संपूर्ण प्रसंग त्या काळात कोण पुढं आला असेल तर फक्त आणि फक्त महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य सेवेची आशा स्वयंसेविका असेल आणि तिथला डॉक्टर असेल. खूप मोठं काम केलं. मग त्याच्यानंतर सगळे प्रायव्हेट डॉक्टर्स आले, सगळे लोक आले, पण पहिल्या टप्प्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं काम कोणी केलं असेल तर आमच्या लोकांनी केलं. अशा अनेक कामं जी होत आहेत की त्याच्या माध्यमातून खूप चांगलं काम होतं आहे. आता त्यातलाच एक दुसरा प्रश्न की जो तुम्ही विचारला की ज्या प्रश्नाच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो, विशेषतः आम्ही तामिळनाडूला गेलो होतो आणि तामिळनाडूमध्ये तिथं एकूण सगळ्या ज्या काही चांगल्या प्रॅक्टिसेस आहेत त्याची ज्यावेळी आम्ही माहिती घेतली, त्यातली एक ती बेस्ट प्रॅक्टिस आहे ती म्हणजे तिथली जी काही मेडिकलच्या आर सी केली त्यांनी, औषध खरेदीमध्ये आर सी केल्यामुळं प्रत्येक वेळा त्याचं टेंडर काढावं आणि त्या टेंडरसाठी उशीर व्हावा, आणखीन काही गोष्टी व्हावी, त्याच्यापेक्षा सुद्धा बेस्ट पद्धतीनं त्यांचं काम चाललं आहे. आम्ही तीच पॉलिसी आता अप्लाय करतोय, त्याचं काम सुरू होईल की भविष्यकाळामध्ये अशा पद्धतीनं टेंडरसाठी सगळ्या गोष्टींसाठी थांबायची आवश्यकता नाही. आता आपण बघितलं असेल ई एस आय सीचे सगळे हॉस्पिटल असतील, सेंट्रलच्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं आर सी केलेली आहे आणि त्याचा फायदा असा होतोय की भविष्यकाळामध्ये औषधांचा तुटवडा, वेगळ्या पद्धतीच्या टेंडरसाठी होणारा उशीर, त्यामध्ये झालेल्या ऑब्जेक्शन्समुळे उशीर, अशा गोष्टी होणार नाहीत आणि त्याचा खूप चांगला प फायदा आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांना होईल. मी पुन्हा आपल्याला त्याच्याबरोबर आणखीन सांगेन की तिथं गेल्यानंतर विशेषतः मी मंत्री झाल्यानंतर माझ्या काही प्रायोरिटीज होत्या, अजूनही मी त्याच्यावर काम करतो, मी यशस्वी झालो म्हणता येत नाही, परंतु माझा प्रयत्न आहे पहिल्यांदा क्वालिटी मेडिसिन्स, क्वालिटी मेडिसिन्सबरोबर तिथली स्वच्छता, तिथला डाएट, तिथली मॅनपॉवर आणि तिथले आमचे जे सगळे क्लिनिकल एक्सपर्ट्स आहेत त्यांनी राईट पद्धतीनं लोकांना रिसीव्ह केलं पाहिजे. आमचा प्रयत्न चालला आहे, लोकांना ती खूप चांगल्या पद्धतीनं आता त्या सगळ्या गोष्टीतली सकारात्मक कळते, सकारात्मकता कळते. आणि मी तुम्हाला सांगतो की पुढच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या सार्वजनिक आरोग्य विभागाचं काम हे अतिशय उत्कृष्टपणानं चालेल अशा पद्धतीचं काम आमची टीम वर्क म्हणून आम्ही करतोय आणि त्याचे रिझल्ट्स पुढच्या टप्प्यात निश्चितपणे आपल्याला दिसतील.
अगदी तुम्ही सांगितलं या सगळ्या पद्धतीनं तुम्ही मंत्री झाल्यानंतर एक निर्णय घेतला होता गर्भलिंग निधनाच्या बाबतीमध्ये की कडक कारवाई केली जाईल, कडक कायदे केले जाईल. या सगळ्यामध्ये हे कायदे अजून सुद्धा थोडेसे स्ट्रॉंग व्हायला पाहिजेत असं वाटतंय का आपल्याला? कारण एवढा सगळा रोख लावण्याचा प्रयत्न केला, ते थांबवण्याचा प्रयत्न केला. कालच नाशिकमधलं एक उदाहरण आपल्याला बघितलं, एका डॉक्टरला अरेस्ट करण्यात आली. या सगळ्या कॅबमधून हे सोनोग्राफीचं मशीन घेऊन ते फिरत होते. तर तुम्ही खबऱ्यांना बक्षीस देण्याचं सुद्धा सांगितलं, अशा पद्धतीनं चोरून काही गोष्टी होत असतील तर त्या निदर्शनास आणून द्याव्यात.
शिक्षासुद्धा वाढवण्यात आली आहे. पण या सगळ्यामध्ये एक प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी अजून कठोर पावलं उचलायला पाहिजेत असं वाटतंय आपल्याला?
नाही, निश्चितपणानं उचलायला पाहिजेत. मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीचा एकूणच मुलींचा जन्मदर कमी होतोय तो खूप गंभीर विषय आहे आणि महाराष्ट्रासारख्या एका अतिशय अतिशय प्रगतशील अशा पद्धतीच्या राज्याच्या दृष्टिकोनातून तर तो खूप काळजीचा आहे. आणि त्याला कारण असं आहे की अजूनसुद्धा जी आमची मानसिकता आहे की मुलंच पाहिजे, मुलगाच पाहिजे, मुलगी नको, ही जी काय मानसिकता आहे त्याचाच खऱ्या अर्थानं तो परिणाम होतोय. अशिक्षित असणारे लोक असतील, अगदी चांगले चांगल्या कुटुंबातले सुशिक्षित लोकसुद्धा ज्या पद्धतीने मूर्खपणा करतायत हे बघितल्यानंतर निश्चितपणानं अजूनसुद्धा कायद्यातली कठोरता आणायला पाहिजे. विशेषतः मी आपल्याला सांगतो की P C P N D T ॲक्टमध्ये खूप चांगल्या पद्धतीच्या सुधारणा केलेत. आमचा तरी प्रस्ताव असा आहे की त्याच्यामध्ये जो काही रेग्युलर अशा पद्धती म्हणजे सराईत गुन्हेगारासारखे काही हे लोक चुकीच्या पद्धतीने आरोपी करतायत यांना मोकासुद्धा लावणं गरजेचं आहे. कारण अक्षरशः ते नवीन बाळाला किंवा नवीन त्या मुलीचा संपूर्ण तिथल्या तिथंच खून करतायत, त्यांना कळत नाही आपण काय करतोय ते. P C P N D T ॲक्टमध्ये मीच आपल्याला सांगतो की पूर्वीच्या काळामध्ये डिकॉयसाठी दहा हजार रुपये होते, मी आता एक लाख रुपये केले, कारण धाडसानं पुढं आली पाहिजेत लोकं. या कायद्याची प्रसिद्धी प्रचार झाला पाहिजे, लोकांमध्ये खूप अवेअरनेस झाला पाहिजे, याची गरज आहे. आता एकूण परिस्थिती बघितली तर ज्या पद्धतीचं चित्र आहे ते जर बदललं नाही तर उद्या मुलींचा जन्मदर कमी होणं म्हणजे एकूणच सामाजिक असमतोल तयार होण्यातलं खूप मोठं एक अडचणीचा अडसर ठरेल. आणि या सगळ्यासाठी P C P N D T ॲक्टमध्ये खूप चांगल्या सुधारणा केल्यात, त्याचा फायदा होतोय. आपण सांगितलं नाशिकमध्ये असेल, आणखीन कुठं असेल, आमच्याकडं कर्नाटक जवळ असल्यामुळे तिथंसुद्धा असे काही अतिउत्साही लोक असतात, सराईत गुन्हेगार ज्याला म्हणता येईल ना, अशाच पद्धतीचे हे लोक आहेत. त्यांची मानसिकता, त्यांचा विचार जर बघितला तर त्यांना दुसरं काहीच कळत नाही. पण आमची समाज म्हणून आणि शासन म्हणून आपली जी जबाबदारी आहे ती अजून प्रभावीपणानं करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की आम्ही त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं पुढे निघालो आहे.
अगदी, आणि यामध्ये यश सुद्धा येईल महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाला. या सगळ्यामध्ये तुम्ही आता जवळपास पुढच्या काही दिवसांमध्ये एक वर्ष पूर्ण होईल. राज्यभरातल्या तुम्ही अनेक आरोग्य केंद्रांना भेटी दिल्यात, हॉस्पिटल्सला भेटी दिल्या, रुग्णांना भेटी दिल्या, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. अशी कुठली परिस्थिती होती की तुम्हाला असं वाटलं पाहिजे आता नाही, ह्यामध्ये बदल झाला पाहिजे, ही परिस्थिती खूपच गंभीर आहे आणि यामध्ये आता आरोग्य विभाग म्हणून आपल्याला यामध्ये पुढाकार घेऊन हे बदललं पाहिजे, अशी कुठलीही सिच्युएशन झाली राज्यात फिरताना तुम्हाला लक्षात आलं?
नाही, खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचं म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभाग हा खूप महत्त्वपूर्ण आणि सेन्सिटिव्ह विषय आहे. लोकांच्या जीवनमानाशी निगडीत असणाऱ्या सगळ्या गोष्टींशी काम करणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही प्रभावीपणानं, सकारात्मकतेनं आम्ही सगळ्या लोकांना जे काही राईट सर्व्हिसेस द्यायला पाहिजे ते देण्यासाठी आम्ही पुढे गेलो पाहिजे. मला असं वाटतं की मी मंत्री झाल्यापासून मी दोन तीन गोष्टी करतो. मी मुद्दाम आपल्या सगळ्यांना सांगेल की बऱ्याच ठिकाणी आमच्या सगळ्या इन हाऊस जे आमचे लोक आहेत, म्हणजे शासकीय यंत्रणेत असणारे लोक आहेत, त्यांच्याबरोबरचा डायलॉग आमचा होतच असतो. परंतु पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, कुठल्याही शहरामध्ये आम्ही गेलो तर तिथल्या तिथल्या डॉक्टरांबरोबर सुद्धा प्रायव्हेट डॉक्टरांबरोबरची एक मीट आमची होते. बऱ्याच वेळा असं होतं की शासकीय छापातलंच आमचं जे काम आहे त्याच्यापेक्षा सुद्धा प्रायव्हेट डॉक्टर्सना काय पाहिजे, त्यांचा नीड बेस काय, हे सुद्धा आम्ही ज्यावेळेस समजून घेतो त्यावेळेला अजूनही खूप इनपुट्स आम्हाला येत आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो की आता सद्यस्थितीमध्ये जी आपला पूर्वीचा बॉम्बे नर्सिंग ॲक्ट आहे तो बॉम्बे नर्सिंग ॲक्ट जो आहे त्याच्यामध्ये आपण सुधारणा करतोय. त्याच्यामध्ये अनेक प्रायव्हेट डॉक्टर्स जे आहेत त्यांच्या बऱ्याचशा सुधारणांबद्दल विशेषतः I am एचे प्रतिनिधी असतील. डे आता आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये उद्याच्या अधिवेशनामध्ये जे बिल आणतो त्या बिलामध्ये आम्ही एका बाजूला पाच बेडपर्यंतच्या डे केअर सेंटरच्या कन्सेप्टला सुद्धा मान्यता देतोय की ज्याच्यामध्ये आयुर्वेदाचं असेल, युनानीचे असतील, सगळ्या डॉक्टर्सना सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये सामावून घेतोय की जे आजपर्यंत आमच्याकडे रजिस्टर्स नव्हते, ते अनरजिस्टर्ड प्रॅक्टिस करत होते. खरं तर या सगळ्या लोकांची जी मागणी होती, एका बाजूला प्रायव्हेट डॉक्टर्सना सुद्धा आमच्यासोबत बरोबर घेऊन गेलं पाहिजे आणि ह्या सगळ्याबरोबर घेऊन जात असताना आमची यंत्रणा अजून चांगल्या पद्धतीने काम करत राहिली पाहिजे. सर्वात महत्त्वाचा उद्दिष्ट महाराष्ट्र शासनाचं, या राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं आणि आमच्या सगळ्यांचं जर काय असेल तर सामान्य माणसाला या सगळ्या आरोग्याच्या सेवा मोफत आणि अत्यंत योग्य पद्धतीने मिळायला पाहिजेत. त्यासाठीचे जे सगळे निर्णय आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीवर आम्ही घेतोय आणि मी तुम्हाला सांगतो की त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं यश आम्हाला मिळतंय ते बघितल्यानंतर आता काल अर्बन कमिशनरेट सुद्धा आली. विशेषतः आपण बघत असाल ती सार्वजनिक आरोग्य विभागाचं काम जे आहे ते तीन पद्धतीचं आहे. त्या तीन पद्धतीमध्ये प्रिव्हेन्शन पहिल्यांदा आहे, सेकंडरी दुसऱ्यांदा आहे आणि टर्सरी तिसऱ्यांदा आहे. आज शहरामध्ये ह्या टर्सरीचं सोडलं तर प्रिव्हेन्शनवर कामच नाही. अनेक वर्षाचा हा विषय होता. आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना पटवून दिल्यानंतर निश्चितपणे त्यांचा आभार मानला पाहिजेत की आता शहरी जे काय आरोग्य विभाग आहे तो खूप चांगल्या पद्धतीने त्याला कमिशनरेट झाली. आता त्याचा फायदा असा होणार आहे की भविष्यकाळामधलं हे काम अजून प्रभावीपणानं आम्हाला करताना. खरं तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या आरोग्य विभागाच्या आणि सामान्य नागरिकांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या होत्या. आणि मला सांगायला आता निश्चितपणाने आनंद वाटेल की एकूण देशातल्या ज्या काही सगळ्या बेस्ट प्रॅक्टिसेस आहेत, मग आता राजस्थान असेल, तामिळनाडू असेल, केरळ असेल, वेगळ्या पद्धतीने आता अलीकडे उत्तर प्रदेशसुद्धा चांग चांगलं काम करते. या सगळ्यांच्यामध्ये सुद्धा आम्ही नेहमी आग्रह करत असतो की महाराष्ट्र सर्वात उत्कृष्ट असला पाहिजे, या सगळ्यांच्या पुढे गेला पाहिजे. आणि आमचे लोक आणि आम्ही टीम काम करतोय. आम्हाला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद तेवढाच चांगला आहे, त्या सगळ्याचा फायदा होतोय. बऱ्याच वेळा असंही होतंय, मी मुद्दाम कमलेश सर, मंगेश सर असे आहेत, मी त्यांना सांगेन, बऱ्याच वेळा असं होतंय की अनेक विभागांना पैसे नाहीत म्हणून सुद्धा ओरड असते. माझं तरी म्हणणं आहे की पैशाची आवश्यकताच नाही, पैशापेक्षा सुद्धा आम्ही काम जे करतो ते योग्य पद्धतीने केले की पैसे सुद्धा आम्हाला लागत नाहीत. आणि मी तुम्हाला सांगतो, हे जर बघितलं ना, आहे त्या यंत्रणेनं काम केलं तर दुसरं काही लागत नाही. आणि या आमच्या यंत्रणेमध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टींची जी काही आवश्यकता होती ती अतिशय चांगल्या पद्धतीच्या समन्वयाने आम्ही करतोय की त्याचं चित्र किंवा ज्याचे रिझल्ट्स पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मिळतील.
अगदी. पॅथॉलॉजी लॅबच्या संदर्भातला एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे पॅथॉलॉजी लॅबच्या संदर्भात राज्य सरकार एक पॉलिसी आणणार आणणार आहे अशा प्रकारची माहिती येत होती, त्याबद्दल काय सांगाल अधिक?
खरं तर बऱ्याच गोष्टी गमतीच्या आहेत आणि या गमतीच्या गोष्टींकडे कधी कधी आपण जर बघितलं, मी आपल्याला सांगतो सहज किस्सा म्हणून सांगायला काय हरकत नाही. माझ्या वडिलांची तब्येत बिघडली होती आणि एका पॅथॉलॉजी लॅबमध्ये त्यांना मी दाखल केलं आणि ॲक्च्युली राईट डायग्नोसिस आला नाही आणि दुर्दैवाने त्यांना जे डॉक्टर ट्रीटमेंट करतो त्यांना असं वाटलं की हार्टचा अटॅक आहे आणि नंतर समजलं की पित्ताशय त्यात हे फुटलेलं आहे आपला.
हां, दोन दिवसानंतर ते कळालं. आता मी स्वतः आमदार होतो, दोन चार चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मग मी त्याच्यानंतर मी त्याला तक्रार केली आणि हे जर आपल्या बाबतीत असं होत असेल तर या सगळ्या समाजातल्या सगळ्या लोकांसाठी सुद्धा आपण काम केलं पाहिजे म्हणून मी तक्रार करायला गेलो. नाही D M E D M E आरकडे हा कायदा आहे, वैद्यकीय शिक्षणाकडे पण कायदा नाही, सार्वजनिक आरोग्याकडे पण कायदा नाही. मग कायदाच नाही अशा पद्धतीची यंत्रणा कशी काय होऊ शकते? आणि मग त्यातनं जे सातत्यानं जे मला कार्यकर्ता म्हणून वाटत होतं, त्यानंतर मात्र हा एक खूप महत्त्वाचा कायदा होतोय. ज्या वेळेला सामान्य माणसाच्या, नागरिकाच्या एकूण जीवाशी खेळणाऱ्या सगळ्या तपासण्या असतील, केवळ डॉक्टर नाही. आज डॉक्टरांसाठी सुद्धा आम्ही एका बाजूला सगळ्या सुविधा देतोय, पण मी तुम्हाला सांगतो की मेडिकल निग्लिजन्सीचा एक अतिशय महत्त्वाचा कायदा आहे. मेडिकल निग्लिजन्सीला सुप्रीम कोर्टानंच सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे सगळ्या जिल्हास्तरावरच्या कमिटी आहेत की ज्या माध्यमातून तिथंसुद्धा डॉक्टरांनी डायग्नोज चुकवला तर त्याच्यावरती सुद्धा योग्य पद्धतीच्या त्याच्यात सूचना असतील, शिक्षा असतील, या सगळ्यासाठी जे काय आवश्यक असेल ते निर्णय घेतले जातात. तशाच पद्धतीनं पॅथॉलॉजीसाठी सुद्धा जर त्यांच्या एकूण कामकाजावरती नियंत्रण करायचं असेल <clears throat> तर त्याला एका बाजूला कायद्यानं बांधील असलं पाहिजे, नेहमी त्यांच्यावरती राईट मॉनिटरिंग असलं पाहिजे आणि एकूण एक्सपर्टी त्यांच्याकडे काय, स्टाफ, त्याचा स्टाफ काय क्वालिफिकेशनचा, या सगळ्याबद्दलचं एक कायद्याच्या माध्यमातून अधिक चांगल्या पद्धतीचं उद्याच्या राईट प्रेझेंटेशन होते. आपण बघा, ब्लड युरिन देण्यापासून अनेक सगळ्या ज्या टेस्ट आहेत त्या टेस्टमध्ये जर चूक केली तर त्यांची चूक असेल तर त्याच्याबद्दल काही कारवाई करायला पाहिजे, याच्यासाठीचं कुठलंही धोरण नाही. खरं तर आपण इतक्या प्रगत पद्धतीनं पुढे निघालो आहे, पण या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा सामान्य माणसाच्या जीवाशी खेळणार आहेत. आणि मला असं वाटतं की हा कायदासुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेसाठी खूप आवश्यक होता. कदाचित या कायद्याच्या माध्यमातून सगळ्या देशभरामध्ये सुद्धा या कायद्याची अधिक चांगल्या पद्धतीनं सगळीकडेच त्या सगळ्या कायद्याचा तेथे लोकसुद्धा त्याचा उपयोग करून घेतील अशा पद्धतीचं काम आपण करतोय की ज्याचा उपयोग लोकांसाठी होणार आहे.
अगदी म्हणजे जी रिपोर्टमध्ये बनवाबनवी होऊन लोकांना लुटलं जातंय ते पुढच्या काळामध्ये थांबेल असं <laughs> तुमचं स्पष्ट मत आहे. आता सार्वजनिक आरोग्य राज्याचं या सगळ्यावर खरं तर आपला आहे, आरोग्याचे प्रश्न विचारायचे आहेत, पण थोडं आता मंत्री आलेत म्हटल्यावर राजकीय प्रश्न विचारायला पाहिजे. महायुतीच्या आरोग्याबद्दल सध्या जोरदार चर्चा सुरू आहे, त्याबद्दल काय मत आहे आपलं?
महायुतीचं आरोग्य ठणठणीत आहे. इतकं ठ
पण ते वाटायला पण पाहिजे महाराष्ट्रातल्या जनतेला.
महाराष्ट्राच्या जनतेला वाटण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेनंच कौल ज्या पद्धतीनं दिला आहे, पाच वर्षासाठी आम्हाला हा कौल दिला आहे आणि तो इतका दिला आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतिहासामध्ये असं कधी घडला नाही इतकी थम्पिंग मेजॉरिटी झाली. साहजिकच ज्या पद्धतीची थम्पिंग मेजॉरिटी झाली त्यामुळं आताचं आरोग्य अतिशय ठणठणीत आहे. ते चार वर्षे त्याच्याबद्दल बघायची काही गरज नाही अशी परिस्थिती आहे. आता राहिला विषय तो विचारण्यापाठीमागचा आणखीन एक काय हे असू शकेल की आता मग नगरपंचायतीच्या नगरपालिकांच्या निवडणुका चालेत, आरोप प्रत्यारोपांची राळ उठते, त्यामुळं तर आपण म्हणत असाल तर आणखीन महिनाभर हे सगळं आपण महानगरपालिकेपर्यंत एन्जॉय करूया आणि तिथून पुढचं चार वर्ष आणि परत आपलं काम असंच चालेल.
अगदी तुम्ही सांगितलं की आता आरोग्य ठणठणीत आहे, पण एखादा पार्टनर व्हेंटिलेटरवर नाही आहे ना कुठला म्हणजे? <laughs>
मी आपल्याला सांगतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं अडीच वर्षांपूर्वीचं सत्तांतर झालं आणि त्या सत्तांतराच्या वेळेला जे जे घटक आणि जे ज्या पद्धतीने एकत्रीकरण झालं त्याचाच रिझल्ट आपल्या कालच्या निवडणुकीमध्ये वर्षभरापूर्वी दिसला. आणि वर्षभरापूर्वी निर्णय जो लोक आपला जो निर्णय झाला किंवा तो जो रिझल्ट दिसला त्याच रिझल्टच्या धर्तीवरती पुढच्या चार वर्षांमध्ये सुद्धा, एक वर्ष आता पूर्ण होते पण पुढच्या चार वर्षांमध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं काम हे तिन्ही नेते आणि तिन्ही पक्ष करतायत. आता प्रश्न असा आहे की विरोधी पक्षाच्या बाजूला बसणाऱ्या लोकांमध्ये मात्र यांच्यात काय घोळ होतोय, यांच्यात काहीतरी विस्कळीत झालं पाहिजे तरच मग आता त्याच्यामध्ये काहीतरी होईल. विशेषतः आपण सगळेजण सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला न्यूज शोधायची असते, त्यामुळे तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये थोडं खतपाणी घालायचं काम करताय. पण आरोग्य महाराष्ट्राच्या महायुतीचं ठणठणीत आहे आणि ते अजून चांगलं करण्याची जबाबदारी या तिन्ही नेत्यांबरोबर आरोग्यमंत्री म्हणून माझी आहे, ते आम्ही करत राहू.
नाही नाही आम्ही खतपाणी घालण्यापेक्षा जे दिसतंय महाराष्ट्रात ते लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न माध्यमं करत असतात आणि खतपाणी जे आहे किंवा जे मटेरियल आहे ते राजकीय पक्षच देत असतात. या सगळ्यामध्ये तुम्ही आता सांगितलं की महिन्याभरात पुढच्या सगळं हे सगळं बंद होईल आणि प्रेमानं काम करायला लागतील सगळे. पण महापालिका आहेत, झेडपी आहेत, पंचायत समिती आहेत, या सगळ्यामध्ये आता नगर परिषद पंचायत नगरपंचायतींना एवढी खडाजंगी आहे तर त्यावेळी काय होईल मग?
नाही, आपण दोन गोष्टी समजून घ्या. तीन पक्षांच्या महाराष्ट्रामध्ये स्वतःचं वेगळं वेगळं अस्तित्व आहे. अतिशय चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असणाऱ्या तिन्ही पक्ष आहेत आणि त्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं वाटतंय की बाबा आपल्याला हीच संधी आहे, ही नेत्यांची नाही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं त्यांना संधी मिळायला पाहिजे ती देणं तरी क्रमप्राप्त आहे. आता ही क्रमप्राप्त होत असताना तिथं तिथं आम्ही सगळ्यांनी सांगितलं आणि आमच्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं की जिथं शक्य असेल तिथं आपण सगळ्यांनी एकत्रित लढलं पाहिजे आणि जर नसेल, होत नसेल तरीसुद्धा कुठं अनावश्यक अशा पद्धतीचे वक्तव्य होणार नाहीत आणि आपल्या एकूणच युतीमध्ये कटुता निर्माण होणार नाही अशा पद्धतीचं काम करा. या सगळ्या सूचनेप्रमाणे आपण निघालोय, त्यामुळे त्याच्यामध्ये काही फरक होणार नाही. आपण जे काही काम, आपण जी काही निवडणूक आहे त्या निवडणुकीचं साधारणतः महानगरपालिकेला एक एकतीस जानेवारीपर्यंत सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत. निर्णय बाकीचा आहे तो वेगळा आहे, पण आजच्या घडीला जर आपण बघितलं तर तोपर्यंत या सगळ्या गोष्टी चालत राहतील. पण त्याच्या पलीकडे जाऊन जर बघितलं तर महायुती म्हणून गेल्या वर्षभरामध्ये आणि त्याच्यापूर्वी अडीच वर्षांमध्ये ज्या पद्धतीचं गतिमान सरकार, लोकाभिमुख सरकार आणि लोकांच्यासाठी अनेक विक्रमी अशा पद्धतीचे निर्णय घेणारं सरकार म्हणजे ओळख आहे, ते अजून चांगल्या पद्धतीने पुढच्या टप्प्यात वाढत राहील.
अगदी या सगळ्यामध्ये आता आरोग्य परिषदेमध्ये राजकीय प्रश्न झाले. एक शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. या सगळ्यात तुम्हाला आरोग्य खात्याची जबाबदारी दिली, आरोग्य सेवा ही महत्त्वाची मानली जाते आणि ज्यावेळेला राजकीय काम करत असताना एक पदाधिकारी म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ज्यावेळेला आरोग्य सेवा करण्यासारखं खातं तुम्हाला मिळालं त्यावेळी काय भावना होती आणि पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीनं तुम्ही या सगळ्यामध्ये कार्य करणार आहात?
नाही, खरं म्हणजे मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आभार मानेन, कारण तसं बघायला गेलं तर मी एक सामान्य कार्यकर्ता आणि ज्या पद्धतीची जबाबदारी किंवा विश्वास त्यांनी माझ्यावरती ठेवला तो माझ्यासाठी खूप मोठा आहे. मी आयुष्यभर काम करतोय, त्या कार्यकर्ता म्हणून काम करताना सुद्धा आरोग्यातल्या प्रश्नांसाठी मी भांडत होतो. आता भांडणाऱ्या माणसालाच मंत्री केला, असा गंमतीचा भाग झाला. मी याच्यापूर्वी ह्या सगळ्या गोष्टींसाठी भांडत होतो आणि मग जर मला त्या सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याची संधी मिळाली तर मला जेवढं करता येईल तेवढं करायचा मी प्रयत्न करतो. मी मगापासून सांगितलेले सगळे कायदे असतील, डिपार्टमेंटमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे बदल आणि खूप ट्रान्सपरंट प्रक्रिया करण्यामध्ये माझा प्रयत्न असेल. या सगळ्या गोष्टी कशामुळे होत आहेत तर मला मिळालेल्या संधीमुळं. अशी संधी मिळणं हे भाग्याचं असते, पण भाग्यापेक्षा सुद्धा त्याच्यामध्ये काय रिझल्ट दाखवतो हे खूप महत्त्वाचं असतं. आणि मला असं वाटतं की जेवढं महाराष्ट्राला देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न जर मी केला तर निश्चितपणानं एका बाजूला माझ्या नेतृत्वाचं आणि ज्या समाजानं मला मोठं केलं त्या समाजाचं मी खूप चांगल्या पद्धतीने काही देणं लागतो ते द्यायचा मी प्रयत्न करेन.
अगदी आबिटकर साहेब, तुम्ही तुम्ही या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आरोग्य विभागाची कामं काय आहेत, पुढचं आरोग्य विभागाचं उद्दिष्ट काय या सगळ्याबद्दल बोललात. वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि तुमच्या पुढच्या आरोग्य सेवेला आणि तुमच्या खात्याच्या आरोग्य सेवेला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you thank you.